नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या कांद्या बाजारात मोठी वाढ झालेली आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ झालेली आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेत वाढ झालेली आहे आणि कोणत्या बाजारपेठेत वाढ झालेली नाही. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता कोल्हापूरमध्ये कांद्याचे बाजारभाव एक हजार ते सतराशे रुपये, अकोल्यामध्ये एक हजार, छत्रपती संभाजीनगरमध्ये सातशे ते हजार रुपये, त्याचप्रमाणे खेड चाकणमध्ये कांद्याचे भाव अकराशे ते तेराशे रुपये भाव आहे. तर तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर बघू शकता पुढचा कोणती बाजारपेठ आहे, पुढच्या बाजारपेठेमध्ये कांद्याचे भाव काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विटामध्ये आहे तेराशे चौदाशे रुपये, कराडमध्ये आहे सोळाशे ते सोळाशे रुपये, सोलापूरमध्ये एक हजार ते पंधराशे रुपये, जळगावमध्ये सातशे ते अकराशे रुपये, धाराशिवमध्ये एक हजार ते एक हजार, नागपूरमध्ये बाराशे ते चौदाशे रुपये, शिरपूरमध्ये आठशे ते हजार रुपये, हिंगणघाटमध्ये सतराशे ते दोन हजार, अमरावतीमध्ये नऊशे ते बाराशे रुपये, सांग सांगलीमध्ये नऊशे ते चौदाशे रुपये, पिंपरी चिंचवडमध्ये तेराशे तेराशे, पुणे मोर्शीमध्ये सातशे ते बाराशे, कर्जतमध्ये सातशे ते हजार, कामठीमध्ये तेराशे ते पंधराशे, बारामती तेराशे ते पंधराशे, नागपूरमध्ये एक हजार ते बाराशे, येवलामध्ये आठशे ते सोळाशे रुपये, येवलामध्ये आठशे ते तेराशे रुपये, लासलगावमध्ये बाराशे ते सतराशे रुपये कांद्याचे भाव आहे. तर रास ला लासलगाव विंचूरमध्ये बाराशे ते सोळाशे रुपये, किन्नर नायगावमध्ये आठशे ते बाराशे रुपये, पैठणमध्ये एक हजार ते अकराशे रुपये, संगमनेरमध्ये सातशे ते बाराशे रुपये, मनमाडमध्ये एक हजार ते एक हजार रुपये, त्याचप्रमाणे पिंपरी वसंतमध्ये अकराशे ते सतराशे रुपये, पिंपळगाव साखरखेड्यामध्ये नऊशे ते अकराशे बावन्न रुपये, साक्रीमध्ये नऊशे ते बाराशे रुपये, त्याचप्रमाणे भुसावळमध्ये एक हजार ते बाराशे रुपये, रामटेकमध्ये बाराशे ते चौदाशे रुपये. तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन दर मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.